सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपा सिंधुदुर्गच्या वतीने शिवस्मृती कलश रथाचे कासार्डे तिठा या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले.
शिवस्मृती कलश रथाचे आगमन कासार्डे टिटा येथे गुरुवारी सायंकाळी साडेचार वाजता झाले. मुंबईत अरबी समुद्रात होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे भूमिपूजन चोवीस डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते होणार आहे. या स्मारकाच्या भूमिजल पूजनासाठी शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपा सिंधुदुर्गच्या वतीने शिवस्मृती कलश रथाचे कासार्डा टिटा येथे भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. कोकण लाईव्हसाठी मंगेश नकाशे, कासार्डे.